नमस्कार. आजच्या या आरोग्य चर्चेमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आजची आरोग्य चर्चा जी आहे ना ती एका वेगळ्या गोष्टीवरती आपण घेणार आहोत आणि ती म्हणजे कलिंगड, watermelon a superfood, right? So ह्या दिवसांमध्ये आपण बघतो की ऊन खूप वाढलेलं आहे आणि आपल्याला असं काहीतरी थंड ज्युसी असं खावंसं वाटतं. मग अशा वेळेला काय अशी गोष्ट योग्य आहे खाणं, तर त्या दृष्टीने आपण आजची ही आरोग्य चर्चा अरेंज केलेली आहे. सो ह्याच्यामध्ये ज्या वेळेला आपण कलिंगडाच्या दृष्टीने बघतो तर काही मेडिसिनल बेनिफिट्स पण त्याचे असतात. अर्थातच किती आणि योग्य प्रमाणामध्ये आपण घेतो ह्या गोष्टींना खूप महत्व असतं. आता कलिंगड जेव्हा म्हटलं जातं ना तर आयुर्वेदामध्ये कलिंगडाचा जो उल्लेख आहे तो कालिंद म्हणून आलाय. कालिंदम कृष्ण बीजम सात कलिंगश्च सवर्तुलम कालिंदम ग्राही दृक्पित्त शुक्र हृद शीतलम गुरु पक्वंतु सोष्णम सक्षारम पित्तलम कफवातजित. आता कालिंद म्हणजे कलिंगड असं जेव्हा म्हणतो, भावप्रकाशामध्ये याचा उल्लेख आहे. भावप्रकाश निघंटू असा एक ग्रंथ आहे आणि त्याच्यामध्ये अमरादी फलवर्गामध्ये याचा उल्लेख आलेला आहे. आता हे कलिंगड आहे ते कसं आहे तर कृष्ण बीजम सात, याचे बिया ज्या असतात ना त्या काळपट रंगाच्या असतात. आणि दुसरी गोष्ट हे वर्तुल गोलाकार म्हणजे ज्याला आपण स्फिअर शेप म्हणतो तसं असतं. कालिंदम ग्राही दृक्पित्त शुक्र हृद शीतलम गुरु असं म्हटलंय. कालिंदम ग्राही याचा अर्थच असा आहे की कलिंगड जे आहे ते आपण ग्राही म्हणजे मोशनला ते कसं करणार आहे तर मोशनच्या दृष्टीने ते ग्रहण करणार, म्हणजे लूज मोशन होत असतील तर ह्याच्यामध्ये आपल्याला वापरता येतं असं आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे दृक म्हणजे दृष्टीला ते उपयुक्त आहे, पित्ताचं शमन करणार आहे, शुक्राचं वर्धन करणार आहे, हृदयाला हितकर आहे, थंड आहे पण पचायला मात्र जड आहे बरं का, गुरु म्हटलेलं आहे. पक्वंतु सोष्णम सक्षारम पित्तलम कफवातजित. अगदीच पिकलेलं जर कलिंगड असतं ना आणि सक्षार म्हणजे थोडंसं खारट झालेलं जे असतं ते पित्तल असतं आणि कफवात हरण करणारं असं असतं. सो आयुर्वेदामध्ये या कलिंगडाचा जो श्लोक सांगितलेला आहे तर त्याच्यामध्ये एक दोन गोष्टी महत्वाच्या आपण लक्षात ठेवायला पाहिजे की हे जे कलिंगड आहे ना तर ते pittashaman करणार आहे पण जड आहे पचायला, गुरु आहे आणि म्हणून आपण किती खातो, अगदी भरपेट जर का खाल्लं ना तर मग काही वेळेला त्याचा अजीर्ण होण्याची शक्यता असते आणि म्हणून कुठलीही गोष्ट जी आहे ना ती योग्य प्रमाणात खाणं ह्या गोष्टीला तेवढं महत्व आहेच आहे. आता ज्या वेळेला आपण कलिंगडाचे गुणधर्म बघतात तर ते गुड फॉर हॉट असं म्हटलेलं आहे आणि म्हणूनच आपण हृदय असा शब्द श्लोकामध्ये सुद्धा बघितला. तर ज्या वेळेला आपण श्लोकामध्ये हृदय म्हणतो तर हृदयाचे दोन अर्थ घेतले जातात, एक म्हणजे मनाला प्रिय असणारं आणि दुसरी गोष्ट म्हणजे शरीराला प्रिय असणारं किंवा हृदयाला उपयुक्त असणारं.
तर मनाला प्रिय म्हणून वृद्ध जेव्हा बघतो तर जेव्हा आपण उन्हातून आलेलो आहोत आणि तहान लागते, पाणी पिऊन पोट डब्ब होतोय पण पोट तहान भागत नाहीये असं जेव्हा होतं ना, तर त्यावेळेला जर कलिंगडाच्या सुंदर कापलेल्या फोडी आपल्या समोर आणून ठेवल्या ना, तर ती एक फोड घेतल्यानंतर सुद्धा शांत वाटतं, शीतल आहे ते. आणि ह्या गोष्टींमुळे ते हृदयाला हितकर आणि मनाला प्रिय असं हे कलिंगड आहे. त्याच्यानंतर आणखीन एक गोष्ट ह्याच्या बाबतीमधली कलिंगडाची आपल्याला बघायची जर का झाली ना, तर त्याच्यामध्ये आणखीन एक महत्वाचा भाग आहे की ते डिहायड्रेशन कमी करणार आहे. याच्यामध्ये पाण्याचा कंटेंट खूप मोठ्या प्रमाणात आहे या फळामध्ये आणि म्हणून आपण कलिंगडाच्या 2-3 फोडी जरी खाल्ल्या गेल्या ना तरी आपल्या शरीराचं रिहायड्रेशन मेंटेन व्हायला मदत होत असते. अर्थातच आपण बघतोय की हीट वेव्ह जेव्हा आहे, उष्णता जास्त आहे, एप्रिल मे सारखा सीझन आहे, तर अशा वेळेला ही कलिंगड खूप छान प्रमाणामध्ये आलेली असतात. आणि ह्याच एप्रिल मेच्या दरम्यान आपण खूप थकून भागून जर आलेलो आहोत तर शरीराचे रिहायड्रेशन मेंटेन करण्याच्या दृष्टीने, अर्थातच शरीराला जी पाण्याची आवश्यकता असते ती पुरवण्याच्या दृष्टीने म्हणून हे कलिंगड अतिशय महत्वाचं आहे. सो हे सगळ्यात महत्वाचं डिहायड्रेशन जे आहे तर ते कमी करतं आणि आपल्याला हायड्रेटेड मेंटेन ठेवायला मदत करत असतं. अर्थात कलिंगडाचा आपण ज्यूस सुद्धा घेऊ शकतो. ह्याच्या बाबतीमध्ये ज्यूसच्या बाबतीमध्ये एक म्हणावंसं असं मला वाटतं, इतर फळांचे जेव्हा आपण ज्यूस काढतो ना तर त्यावेळेला काय होतं की त्या फळातला जो चोथा असतो तो बाहेर निघतो, पण ह्या फळामध्ये रसच एवढा असतो, जर का आपण हे मिक्सरला नुसतं फिरवलं आणि त्याचा ज्यूस काढायला गेलो तर त्याचा चोथा काहीच शिल्लक राहत नाही, पाण्याचंच प्रमाण जास्ती असतं म्हणून. आणि म्हणून कलिंगडाचा ज्यूस आपण घरी बनवून नक्कीच घेऊ शकतो. तर बाकी इतर वेळेला जनरली जर आपण बघितलं तर ज्यूस घेण्याच्या ऐवजी होल फ्रूट खा हे बऱ्याचदा आपण सांगत असतो. होल फ्रूट खाणं हे महत्वाचं आहेच आहे, नाही असं नाही, पण कलिंगडामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळं जर का आपण त्याचा ज्यूस करून घेतला तरी सुद्धा हरकत नाही आहे. अर्थातच त्या बिया बाजूला काढून मगच हा ज्यूस बनवायला हवा. सो हे एक महत्वाचा भाग आहे की आपलं डिहायड्रेशन कमी करणं, अर्थातच आपल्याला हायड्रेटेड ठेवणं, याच्यासाठी ह्या कलिंगडाचा उपयोग होत असतो. आणखीन एक भाग महत्वाचा आहे की बऱ्याच वेळेला वेगवेगळ्या गोष्टी खाण्याची इच्छा होते, क्रेविंग्ज आजकाल ज्याला म्हटलं जातं, राईट. सो ज्या वेळेला हे खाण्याची वेगवेगळी इच्छा होत असते, हे खाऊ ते खाऊ ते खाऊ, मग अशा वेळेला काय आहे ना की योग्य चांगल्या गोष्टी खाणं हे सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. वेगवेगळ्या गोष्टी खाण्याची इच्छा जरी होत असली ना, वेगवेगळे क्रेविंग्ज असतील तर हे जे होत असतात तर त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला शरीरातली सामता हे कारणीभूत असतं. अर्थात अपाचित अन्न किंवा अग्नी जर का योग्य पद्धतीनं काम करत नसेल तर तिखट खारट आंबट आपल्याला खावंसं वाटत असतं.
मग अशा वेळेला क्रेविंग्स कमी करण्याच्या दृष्टीने किंवा छोटी भूक ज्याला म्हणतो तर त्या दृष्टीने हे कलिंगड महत्वाचं आहे. हे कलिंगड जर का अशा वेळेला घेतलं गेलं तर पोट भरल्याची जी भावना आहे ती येते. बऱ्याच वेळेला असं होतं की आपण काही सटरफटर बऱ्याच वेळेला जर खाल्लं, जसं चिप्स आहेत, फरसाण आहे, तर खात राहतो पण पोट भरल्याची भावना नसते. अशा वेळेला मग लहान मुलांना विशेष करून आपण संध्याकाळच्या वेळेला जर का ह्या कलिंगडाच्या काही फोडी खायला दिल्या तर त्याच्यामध्ये क्रेविंग्स म्हणजे भूक भागणं हा भाग एक महत्वाचा ह्याच्यामध्ये होत असतो आणि म्हणूनच हे कलिंगड आणखीन एका दृष्टीने खूप महत्वाचं ठरतं. कलिंगडाचे बऱ्याच गोष्टींमध्ये आपण बघतो तर सगळ्यात महत्वाचं 92% त्याच्यामध्ये पाणी आहे. आता जे मी म्हटलं की जर का ह्याचा आपण ज्यूस काढायला गेलो तर चौथा त्याचा उरतच नाही, कारण 92% त्याच्यामध्ये वॉटर आहे. याच्यामध्ये Health फॅक्ट्स ज्याला आपण म्हणतो त्याप्रमाणे व्हिटॅमिन ए मोठ्या प्रमाणामध्ये असतं आणि त्याच्याचमुळं स्किन आणि डोळ्यांना ह्या गोष्टी चांगल्या आहेत. व्हिटॅमिन सी सुद्धा ह्या फळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये Health फॅक्ट्स आपण ज्याला म्हणतो आणि इम्युन सिस्टम बिल्ड करण्याच्या दृष्टीने महत्वाचं आहे. तसंच काही मिनरल्स आहेत जसं की आयर्न आहे, मॅग्नेशियम आहे, पोटॅशियम आहे आणि असं असल्यामुळे काय आहे की शरीराला आणि हृदयाला हितकर असं हे कलिंगड आहे. अर्थात याच्यामध्ये कॅलॉरिक इंटेक कमी जातो, लो कॅलॉरी फ्रूट आहे आणि म्हणून काय होतं की खाल्ल्यानंतर पोटभर जरी खाल्लं कणी तरी सुद्धा वजन वाढणं हा धोका याच्यामध्ये होत नाही. म्हणून ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी विशेष करून जर का हे फळ घेतलं गेलं ना तर त्याच्यामध्ये वजन पण मेंटेन राहतं आणि भूक भागल्याची संवेदना येते. या दोन्ही गोष्टी होत असतात. आणखीन काही महत्वाच्या गोष्टी आहेत की ब्लड फ्लो व्यवस्थित मेंटेन करण्याच्या दृष्टीने हे कलिंगड महत्वाचं आहे. ब्लड प्रेशर मेंटेन करण्याच्या दृष्टीने हे कलिंगड महत्वाचं आहे. आणखीन एक गोष्ट महत्वाचं म्हणजे इन्फ्लमेशन कमी करताना आपलं कोलेस्टेरॉल जे आहे, बॅड कोलेस्टेरॉल, ते कमी करण्याच्या दृष्टीने महत्वाचं आहे. मॅग्नेशियम असल्यामुळे अर्थातच हार्टच्या दृष्टीने सुद्धा ते हेल्दी आहे. सो हे सगळे त्याचे कलिंगडाचे जर आपण बघितले तर Health फॅक्ट्स आहेत. म्हणून कलिंगड नक्कीच ह्या दिवसांमध्ये खायला हवं. आणि आता ह्या कलिंगडाच्या बाबतीमध्ये आपण आणखीन जेव्हा विचार करतो ना तर त्यावेळेला आणखीन एक महत्वाचा भाग असा आहे की हे डायजेशनसाठी सुद्धा खूप महत्वाचं आहे. याच्यात पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळं हे त्या मानाने जर का आपण बघितलं तर रिहायड्रेशन शरीराचं करणार आहे आणि म्हणूनच डायजेशनला सपोर्ट करण्याच्या दृष्टीने महत्वाचं आहे. अर्थातच आपण श्लोकामध्ये बघितलेलं होतं की हे गुरु आहे, पचायला थोडंसं जड आहे आणि त्याच्यामुळे योग्य प्रमाणामध्ये खाणं हा भाग खूप महत्वाचा आहे. सो भूक लागली म्हणून उगाचच पेटभर नुसतं कलिंगड खायचंय असं नाही करायला पाहिजे. सो वजन ज्यांना मेंटेन ठेवायचं आहे त्यांच्या दृष्टीने, हृदयाच्या दृष्टीने, कोलेस्टेरॉलच्या दृष्टीने, बीपी मेंटेन करण्याच्या दृष्टीने हे कलिंगड अतिशय महत्वाचं आहे.
तसंच सगळ्यात त्याचा महत्त्वाचा भाग 92% पाणी त्याच्यामध्ये असल्यामुळं आपल्या शरीरामधलं पाण्याचं प्रमाण मेंटेन ठेवणं ह्यासाठी हे कलिंगड महत्वाचं आहे. आणि म्हणूनच ह्या कलिंगडाला सुपर food जर का म्हटलं तर काही वावगं ठरू नये असं एक मला वाटतं. अर्थातच आपण कुठलीही गोष्ट जेव्हा घेतो तर त्याच्या पाठीमागे आणखीन काही गोष्टी महत्त्वाच्या असतात. कलिंगड घेऊन म्हणजे कलिंगड खाल्ल्यानंतर जर वरती पाणी प्यायलं तर त्याचं काय होतं की बऱ्याच वेळेला ही सामता उत्पन्न होते, शरीराला अग्नीला ते पचवणं शक्य नसतं आणि मग त्याच्यामुळे काही वेळेला कलिंगड खाऊन पाणी प्यायल्यानंतर पोट बिघडतं किंवा लूज मोशन्स व्हायला लागतात, ह्या गोष्टी होतात. म्हणून कलिंगड खाल्ल्यानंतर पाणी पिऊ नये हा भाग एक महत्त्वाचा लक्षात ठेवायला पाहिजे. अर्थातच कलिंगड आपण जेव्हा घेतो तेव्हा कलिंगडाचा दोष नाही की कुठल्या पाण्यावरती आणि कोणत्या जमिनीमध्ये ते घेतलं गेलंय त्याच्यावरती सुद्धा त्याच्यामध्ये न्यूट्रिएंट्स किंवा त्याचे परिणाम अवलंबून असणार आहेत. सो चांगल्या ठिकाणी उत्पन्न केलेलं, उगवलेलं किंवा वाढवलेलं जे कलिंगड असतं त्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, हे नेहमीच लक्षात ठेवायला पाहिजे. सो कलिंगडाचे हे सगळे बेनिफिट्स बघितल्यानंतर अर्थातच प्रत्येकालाच असं वाटत असेल की आता येस कलिंगड आणावं आणि कलिंगड घ्यावं, तर येस नक्कीच घ्यायला पाहिजे ह्या दिवसांमध्ये कलिंगड. ते आपल्या शरीराच्या दृष्टीने, आपल्या शरीरातल्या पाण्याच्या दृष्टीने आणि आपल्या शरीरामधली Health मेंटेन करण्याच्या दृष्टीने महत्वाचं आहे. सो आजची ही चर्चा वेगळ्या थोड्याशा विषयावरती पण अतिशय महत्वाची, उन्हाच्या दृष्टीने, उन्हाळ्याच्या दृष्टीने रिहायड्रेशन कसं मेंटेन ठेवावं हे सांगण्यासाठी म्हणून ही आजची कलिंगडावरची aarogya Charcha. असाच एक वेगळा विषय घेऊन नेक्स्ट टाइम भेटूया. नमस्कार.